नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात लोकसेतू मराठी न्यूज चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
नंदुरबार बसस्थानक परिसरात वाहतूक शिस्तीचा बोजवारा, नो पार्किंग नियमांचा फज्जा, प्रशासन व सुरक्षा यंत्रणा खात्यात बोंब. नंदुरबार एसटी बसस्थानक परिसरात गेल्या काही महिन्यांपासून वाहतूक कोंडीची समस्या दिवसेंदिवस गंभीर बनत चालली आहे. बसस्थानकाच्या मुख्य फाटकासह परिसरातील सुमारे 200 मीटर हद्दीपर्यंत नो पार्किंग क्षेत्र घोषित करण्यात आले असूनही दोन चाकी, चारचाकी व ऑटोरिक्षा चालकांकडून बेफिकिरीने रस्त्यावरच वाहन उभे करण्याचे प्रकार सर्रास सुरू आहेत. या नियमभंगामुळे बसस्थानकातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. प्रवाशांना बस पकडताना वाहनाच्या गर्दीतून वाट काढावी लागते, तर महिला व ज्येष्ठ नागरिकांना या अवस्थेमुळे अनेकदा अडचणींना सामोरे जावे लागते. याच परिसरात नो पार्किंगचे फलक स्पष्टपणे लावण्यात आलेले असतानाही वाहन चालकांकडून नियमांकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले जाते. अधिक धक्कादायक म्हणजे बसस्थानकातील सुरक्षा रक्षक, सिक्युरिटी गार्ड आणि व्यवस्थापन यंत्रणा या प्रकाराकडे डोळेझाक करून पाहत आहेत. प्रवाशांच्या म्हणण्यानुसार आगार व्यवस्थापन व सुरक्षा रक्षक फक्त बसस्थानकाच्या आतल्या भागातच थांबतात. बाहेरच्या रस्त्यावर सुरू असलेल्या अनधिकृत पार्किंगकडे ते लक्ष देत नाहीत. काही प्रवाशांनी या संदर्भात तक्रारी दाखल केल्या असून सदर तक्रारींवर कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्याची माहिती समोर आली आहे. स्थानिक नागरिक व प्रवासी वर्ग यांचा एकमुखी प्रश्न असा आहे की जेव्हा नो पार्किंग क्षेत्र निश्चित केले आहे, तर त्या नियमाची अंमलबजावणी कोण करणार? प्रशासन आणि परिवहन विभागाकडून याबाबत कठोर कारवाई न झाल्यास वाहतूक व्यवस्थेचा बोजवारा उडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. वाहतूक पोलिसांनी, परिवहन विभागाने व आगार व्यवस्थापनाने संयुक्तरित्या तपासणी मोहीम हाती घेऊन बसस्थानक अनधिकृत वाहनावर कारवाई केल्याशिवाय नंदुरबार बसस्थानक परिसरातील वाहतूक शिस्त पुन्हा प्रस्थापित होणे अवघड आहे. लोकसेतू मराठी न्यूजसाठी प्रवीण चव्हाण, नंदुरबार.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या लोकसेतू मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.